नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कीड रोगांमुळे घटणारं उत्पादन, मजुरांची भासणारी टंचाई आणि ऐन लागवडीच्या काळामध्ये कमी मिळणारा बाजारभाव यामुळे यंदा देशातील कापसाची लागवड पंधरा टक्क्यांपर्यंत कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर देशातल्या महत्त्वाच्या कापूस उत्पादक महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये देखील कापसाची लागवड यंदा दहा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान कमी होईल असा अंदाज लावला जातो. आता उत्तर भारतामध्ये आधीच कापसाची लागवड तब्बल चाळीस टक्क्यांपर्यंत कमी झाली आहे आणि दक्षिण भारतात देखील यंदा परिस्थिती सकारात्मक दिसत नाहीये. एकूणच या सगळ्या परिस्थितीमुळे यंदा देशातील लागवडीचं क्षेत्र कमी होतं की काय असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता देशातील कापूस लागवड होण्यामागं प्रामुख्यानं कारण सांगितलं जातं ते म्हणजे बाजारभावाचं. आता आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी दुष्काळामुळे देशातलं कापूस उत्पादन घटलं होतं, म्हणजे शेतकरी असं सांगतायत. एकूणच उत्पादनाच्या आकडेवारीवरून देखील हे स्पष्ट होतंय. परंतु दुसरीकडे शेतकऱ्यांना गेले वर्षभर अपेक्षित बाजारभाव मिळाला नाहीये. यंदा देशातील कापसाचा बाजारभाव हा गेल्या दोन तीन वर्षातील कमीच होता असं सांगितलं जातं आहे आणि दिसतं देखील. शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळाला नाही. आता एकीकडे शेतकरी म्हणतायत की गेल्या वर्षी आमचं उत्पादन घटलं पण आम्हाला अपेक्षित बाजारभाव मिळाला नाही, त्यामुळे आमचा उत्पादन खर्च देखील भरून निघाला नाही, त्यामुळे यंदा शेतकरी कापूस लागवडीकडे पाठ फिरवत आहेत असं सांगितलं जात आहे. देशात कापूस उत्पादनात आघाडीवर असलेलं गुजरात, या गुजरातमध्ये देखील यंदा कापूस लागवड बारा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान कमी होईल असा अंदाज आहे. गुजरातमधील शेतकरी यंदा कापसाऐवजी भुईमूग आणि इतर पिकांकडे वळताना दिसत आहेत. आता गुजरातमधील ज्या भागामध्ये पाऊस झाला त्या भागातील शेतकरी कापसाऐवजी भुईमूग आणि इतर पिकांना प्राधान्य देत असताना दिसत आहेत. त्यामुळे येथील उद्योगाने असं सांगितलं की गुजरातमधील लागवड यंदा बारा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान कमी राहू शकते. आता कापूस लागवडीमध्ये आघाडीवर असलेल्या महाराष्ट्रात यापेक्षा काही वेगळी परिस्थिती दिसत नाहीये. महाराष्ट्रामध्ये देखील शेतकरी यंदा कापूस लागवड दहा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान कमी करतील असा अंदाज आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे की गेल्या वर्षी शेतकऱ्यांना कापसाऐवजी तूर, मका इतर पिकांकडून काहीसा बरा भाव मिळाला होता. आता कापूस आणि सोयाबीन ही जी दोन महत्त्वाचे पिकं आहेत या दोन्ही पिकांना कमी भाव मिळाला, परंतु कापसाऐवजी सोयाबीनमध्ये कष्ट कमी आहेत, मजूर कमी लागतं आणि कमी कालावधीचं सुद्धा सोयाबीन हे पीक आहे. त्यामुळं शेतकरी यंदा कापसाऐवजी सोयाबीन, मका तसंच कडधान्य, कडधान्यामध्ये तूर, मूग आणि उडीद या पिकांची लागवड करू शकतात असा अंदाज आहे. आणि सुरुवातीचा जो पेरणीचा ट्रेंड आहे त्यामध्ये असं स्पष्ट दिसतंय की शेतकरी यंदा कडधान्य आणि मक्याकडे वळताना दिसत आहेत. आणि बियाण्या विक्रीचा जर आपण ट्रेंड पाहिला तर कापसाऐवजी कडधान्य आणि मक्याच्या बियाण्याची विक्री जास्त झाल्याचं दिसून येत आहे. आता नुकतंच कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाची एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये या असोसिएशनचे प्रत्येक राज्यातले प्रतिनिधी, उद्योग आणि व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीमध्ये या प्रतिनिधींनी आपापल्या राज्यातील कापूस लागवडीची स्थिती सांगितली आणि त्यातून असं स्पष्ट झालंय की देशातील कापूस लागवड यंदा दहा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यान कमी राहू शकते असं कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अतुल गणात्रा यांनी स्पष्ट केलं. गणात्रा यांनी पुढे सांगितलं की बियाणे उद्योगांनी असं कळवलंय की यंदा कापसाच्या बियाण्याला पाहिजे तेवढा उठाव नव्हता आणि शेतकऱ्यांकडून कापूस बियाण्याची खरेदी ही मंद गतीनं सुरू आहे. त्यामुळे एकूणच यावरून असं दिसतं की यंदा देशातील कापसाची लागवड ही कमी प्रमाणात होऊ शकते. गणात्रा यांनी सांगितलं की देशातल्या बहुतांशी भागांमध्ये अजूनही पेरणीयोग्य पाऊस झालेला नाहीये. मध्य भारत तसंच उत्तर भारतामध्ये पेरणीयोग्य पाऊस नाही. तसंच मागच्या हंगामामध्ये दुष्काळ होता, त्यामुळं सिंचनाची व्यवस्था नाहीये. त्यामुळं आतापर्यंत तरी कापसाची लागवड ही पिछाडीवर दिसते. तसंच उत्तर भारतामध्ये पाऊस नसल्यानं लागवड नाहीये आणि दक्षिण भारतातील शेतकरी यंदा सरकार कापसासाठी हमीभाव किती जाहीर करतं याची वाट पाहत होते. आता यंदा केंद्र सरकारनं कापसाच्या हमीभावात पाचशे एक रुपयांची वाढ केली आहे आणि या वाढीवर शेतकरी समाधानी दिसत नाहीत. याचा देखील परिणाम कापूस लागवडीवर होऊ शकतो. गणात्रा यांनी सांगितलं की एकूणच कापूस दराची जी स्थिती आहे ती देखील शेतकऱ्यांना निराश करणारी आहे. देशातील बाजारभाव सध्या हमीभावाच्या दरम्यान दिसून येत आहेत, मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे हे निचांकी पातळीवर दिसून येत आहेत. गणात्रा पुढं म्हणतात की डिसेंबर महिन्याचे आईसवरचे वायदे म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंजवरचे वायदे हे सत्तर सेंटच्या आसपास आहेत. आता डिसेंबरचे वायदे सत्तर सेंटच्या आसपास आहेत म्हणजे तो सत्तेचाळीस रुपये प्रतिखंडे. आता डिसेंबरचे वायदे सत्तर सेंट प्रति पाऊंडवर असल्यामुळं शेतकरी यंदा लागवड कमी करू शकतात असा अंदाज देखील गणात्रा यांनी व्यक्त केला आहे. आता आपल्याला माहिती आहे की कापूस बाजार हा काही सर्वच काळामध्ये आहे तसंच राहत नाही. कापूस बाजारामध्ये दरवेळेला बदल होत असतो. वेगवेगळ्या परिस्थितीनुसार वेगवेगळ्या घटकानुसार बाजारभाव बदलत असतो. त्यामुळं आपल्याला मागच्या काही महिन्यांचा अनुभव जर आपण पाहिला तर असं दिसून येतं की कापसाच्या बाजारामध्ये आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये काहीशी सुधारणा दिसून आली होती, परंतु मागच्या दीड ते दोन महिन्यांपासून कापसाचे भाव हे सध्याच्या पातळीवर स्थिर आहेत, म्हणजेच दबावात आहेत. आता गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव हा दबावात आहे आणि ऐन लागवडीच्या काळात देखील कापूस बाजारभाव अपेक्षेप्रमाणे नाही, त्यामुळे शेतकरी कापसाची लागवड कमी करू शकतात अशी दाट शक्यता व्यक्त केली जाते. आता तसं पाहिलं तर सध्याचा काळ हा कापूस लागवडीच्या सुरुवातीचा आहे, म्हणजे उत्तर भारतातली कापूस लागवड झाली असली तरी मध्य भारत दक्षिण भारतातील कापूस लागवड आता कुठं सुरू होते. बहुतांश भागांमध्ये पेरणीयोग्य लागवडीयोग्य पाऊस नाहीये. आता पुढच्या चार पाच दिवसांमध्ये पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. मग नेमकं पावसाला सुरुवात झाल्यानंतर कापूस लागवड नेमकी कशी होते, किती होते हे पुढच्या काही कालावधीमध्ये स्पष्ट होईलच. तसंच कापसाचं उत्पादन कमी होईल की जास्त होईल आत्ता सांगणं देखील कठीण आहे, कारण पुढच्या काळामध्ये कापूस पिकावर कीडरोग कशी राहते, हवामान कसं राहतं, तसंच काढणीच्या किंवा वेचणीच्या काळामध्ये पाऊस येतो का यावरून कापसाचं उत्पादन कसं राहील हे ठरतं. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये आपलं लक्ष कापूस उत्पादन आणि लागवडीकडे राहीलच. आपल्या भागामध्ये कापूस लागवडीची परिस्थिती काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.